PM Vishwakarma योजना काय आहे? ही हात कारागीर जे हाताने जे काम करतात, हात कारागीर म्हणजे असे 17 प्रकारचे हात कारागीर आहेत, त्यांच्यासाठी ही योजना की जेणेकरून लोक कसं ऑफिसमध्ये बसले ते डोक्याने काम करतात आणि हजारो पैसे लाखो पैसे मिळवतात. पण तुम्ही लोक मजुरी करूनही एवढे पैसे मिळवत नाही, तुम्ही शेवटपर्यंत फक्त मजुरीच करत राहतात. म्हणजे मी पण त्याच्यात येते, ठीक आहे, म्हणजे आपण पण शेवटपर्यंत मजुरीच करत राहतो. मग त्यांचं म्हणणं आहे तुम्ही पण स्मार्ट व्हा आता, आणि तुम्हाला आर्थिक आता कितीही केलं प्रत्येकाला आता कोणीच सुखी नाही, पैशाच्या बाबतीत अडचणी प्रत्येकाच्याच असतात, कोणी देत नाही कोणाला पैसे, हे लक्षात ठेवा. मग आपल्या बिझनेससाठी गव्हर्नमेंट स्वतः रिस्क घेते. 1 लाख का असे ना, जा तुम्ही कोणतेही लोन करा. तू कोणतरी त्या दिवशीच बोललं आम्हाला खूप डॉक्युमेंट द्यायला लावले, त्यापेक्षा मी ते लोनच घेतलं नाही, हे तारण द्या ते, बरोबर ना, हां हे द्या ते द्या, पण दिलंच नाही. जर तुम्हाला गव्हर्नमेंट याचा आई ना बाप काहीच घेत नाही, तुम्हाला असंच तुमच्यावर आपल्यावर विश्वास ठेवून 1 लाख रुपये देत आहे, मग आपण त्यांचा विश्वास किती स्ट्रॉंग करायला पाहिजे ना. जर आणि आपले सिव्हिल खराब होतं ना, ते ठीक आहे, तुमचं लाखाच रुपयाने फायदा होतो, पण शेवटपर्यंत तुमचं नुकसान होतं हे आपल्याला कळत नाही. त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी घोषणा केली की हे जे योजना आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना काढलेल्या आहेत त्यांनी, त्या योजना याच्या पुढे ज्या आर्थिक प्रबळ नाही आहे, कमजोर आहेत, त्यांच्यासाठी बेनिफिट्स कसा मिळेल, कसा माहिती होईल, त्यांच्यापर्यंत कसा पोहोचेल. आणि तुम्हाला PM Vishwakarma हा एकच योजना माहीत झाली, अशा खूप प्रकारच्या योजना आहेत. आता बरेच ते भांड्यांची योजना, किसान योजना वगैरे वर ती थोडीशी तुम्ही अभ्यास करा, त्याचा पण फायदा करून घ्या, ते पण तुम्ही फॉर्म भरा, त्याच्याने पण खूप छान फायदा आहे बरं का. ते किसान योजना झाली, ते भांड्यांचं आहे, अजून बरेच खूप हां ते पण आहे. आणि हा कोणत्याही गोष्टी काळजीपूर्वक करा, एवढं होत नव्हतं पण आता जास्त करून ऑनलाईन झाल्यामुळे आता हे प्रॉब्लेम वाढलेले आहेत. तर मोदी सरकारचं म्हणणं असं आहे की 17 ट्रेड याच्यात ॲड केलेले, जे लोक सोनार झाला, सुतार झाला, कुंभार झाला, चांभार झाला, बरोबर, पार्लर झालं, शिवण काम झालं, हे सगळं आपल्या हाताचेच काम आहेत ना, असे 17 ट्रेड आहेत त्या लोकांसाठी. कार्पेंटर म्हणजे सुतारच, हां ते सिमेंट रोडवरचे कामं वगैरे करतात, ते मेसॉनचे, हां ते लोक झाले. मग यांच्यासाठी गव्हर्नमेंटने तुम्ही खरोखर, आणि हे काय झालं आता फ्रॉड म्हणून पण आपले फॉर्म भरले जातात. आता घरगुती बायकांनी काय केले, शिलाई टेलरमध्ये फॉर्म भरलेत, 100 रुपये 150 रुपये फॉर्म फी गेली, पण त्यांनी पटापट पटापट फॉर्म भरले. त्याच्याने काय झालं, वरती गव्हर्नमेंटच्या लक्षात आलं, आता जर तुम्ही लोकसंख्या तुमची समजा 10,000 आहे, त्यातनं तुम्ही 8,000 फॉर्म भरले गेले, म्हणजे एवढे खरंच 8,000 लोक बिझनेस करत असतील का? नाही ना. हे गव्हर्नमेंटच्या लक्षात आलं म्हणून टेलरीचा फॉर्म भरल्यामुळे त्यांनी तो स्थगित करून दिला आणि स्टॉप करून दिला. झालाही भविष्यात चालू, तर मला असं वाटतं त्यांना टूल्स किट नाही आहे, त्यांना फक्त येण्या जाण्याचा खर्च आणि बसण्याचे पैसे एवढंच भेटू शकतं, पण ते पण नाही सांगू शकत मी चालू होईल किंवा नाही होईल, आणि काय भेटतं काय नाही ते मी नाही सांगू शकत. त्याच्यावर टेलरिंगचा फॉर्म हे ट्रेड बंद झालेले, ते ऑलरेडी चालूच झालं नाही, त्याला परमिशनच दिली नाही गव्हर्नमेंटने.
आणि राहिला आता आपला विषय, तर गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे ऑलरेडी ह्या बिझनेसमध्ये आहेत तुम्ही, तुमचं सलून आहे बरोबर, त्यांचं म्हणणं तुमचं सलून बंद करून तुम्ही 5 दिवस इथं बसणार आहे म्हणून तुम्हाला 500 रुपये रोज गव्हर्नमेंट देत आहे की तुमचं नुकसान नको व्हायला, त्याच्यामुळे तुम्हाला. आणि समजा तुम्ही बाहेरून येत आहेत, किती केलं तुम्ही 5 दिवस ट्रॅव्हलिंग खर्च करून येणार आहे, त्याच्यामुळे एक्स्ट्रा गव्हर्नमेंटने त्या 1000 रुपये ठरवलेले आहेत. त्यांचं आधार कार्डवर कळतं त्यांना हा व्यक्ती किती किलोमीटरवरून ह्या सेंटरला येतो. तर मी तुम्हाला आधीच विचारलं 50च्या पुढे असाल तर ते सांगा, ते तुम्हाला 2250 एक्स्ट्रा वेगळे भेटतात. ठीक आहे, हे 2250 तुमचं ट्रॅव्हलिंग खर्च, 500 रुपये रोज प्रमाण 3000 रुपये ते भेटतात. जवळचे असतील तर त्यांना 1000 रुपये ट्रॅव्हलिंग खर्च भेटतो, 500 रुपये रोज त्यांना तो भेटतो. का की तुमचा रोजगार तुम्ही बुडून इथं बसतात, त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने तुमचा विचार करून तुम्हाला पैसे ठरवलेले. बरेच जण म्हणतात आम्ही इथं काय करतात, काहीच नाही, आम्ही बोर होतो. आता सगळ्यांना माहिती 5 दिवसात काय ट्रेनिंग देणार आहे का? गव्हर्नमेंटचाही उद्देश तसा नाही आहे की यांनी 5 दिवस शिकवावं, त्यांचा उद्देश हा आहे की ते लोक 5 दिवस तुमच्याकडे येतात तर तुम्ही त्यांना सांगा तुमचा बिझनेस तुम्ही कसा पुढे न्याल, ही स्कीम कशासाठी आहे, ही काय करायचं आहे, स्कीमचा फायदा काय घ्यायचा आहे तुम्हाला, ही कोणासाठी, ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा. याच्यासाठी तुम्हाला ट्रेनिंग लावलं गेलं. ट्रेनिंग लावण्याचा उद्देश त्याच्या मागे असा आहे की तुम्हाला डायरेक्टली कोणी हातावर देणार नाही, त्याच्या मागे आपल्याला घसावं लागणारच थोडंफार, त्याच्यामुळे डायरेक्टली कोणी हातात देणार नाही. त्यामुळे तुम्हाला हे 5 दिवसाचं ट्रेनिंग लावलेले. हात कारागीर जेवढे आहेत त्यांच्यासाठी आर्थिक प्रबळ व्हावं किंवा त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, किंवा आता घरगुती भरपूर बायका शिकून घरात बसतात किंवा जेंट्स पण हातात टॅलेंट भरपूर आहे, गट्स भरपूर आहे अंगात, पण पैशामुळे ते घरीच मजुरी करतात, बरोबर. मग त्यांच्यासाठी त्यांनी 1 लाखात म्हणजे छान आपण बिझनेस टाकू शकतो. आणि फुकट दिला असताना तुम्हाला त्याची किंमत कळाली नसती, तुम्ही तो कुठंही उडवला असता. तुम्हाला सांग, मग बिझनेसवाल्यांना दिला आणि लोन 5% 5% व्याज गव्हर्नमेंटचं काय भलं होणार आहे. पण हे तुम्हाला कळायला पाहिजे, फुकट दिलं असतं तर तुम्ही त्याची किंमत कळाली नसती, म्हणून तुम्हाला व्याज लावलं गेलेलं आहे. आणि हे व्याज तुम्ही जर व्यवस्थित फेडा, तुमच्याच बिझनेस वाढवा, 1 लाख रुपये टाकून बिझनेस वाढवा आणि त्याच बिझनेसमधून तुम्ही गव्हर्नमेंटचं लोन फेडा. एक अखिल सय्यद असं काहीतरी नाव होतं, आपले मामुडीनच ट्रेनिंगला होते आमच्या मागच्या वेळेस मालेगावचे. तर त्यांनी ट्रेनिंग घेतलं, त्या 1-2च दिवसात त्यांना 1 लाख रुपये भेटले ट्रेनिंग झाल्यानंतर. त्यांनी त्या 1 लाखात ते त्यांचा बिझनेस वाढवला, इतक्या छान पद्धतीने वाढवला आणि नाव काय दिलं, PM Vishwakarma योजना, सॉरी PM Vishwakarma Modi साहेब असं काहीतरी नाव दिले, म्हणजे पूर्ण PM विश्वकर्माचं आणि पुढे मोदी सरकारचं नाव दिले त्यांनी. त्यांच्या ओपनिंगला अख्खा मालेगाव होतं तिथं, म्हणजे असं कोणीतरी वेगळं केलं ना. आणि खरोखर ते त्यांचा मला दर 8 दिवसाला कॉल येतो, तोने दीदी कुछ भी हो, बहुत बहुत thank you. Me message पण आले, तुम्हाला मेसेज पण दाखवेल ग्रुपला की आज म्हणे मी तेव्हा 100 रुपये रोज कमवत असेल तर मी आज 1000 रुपये रोज कमवतोय म्हणे.
आज 1000 रुपये रोज कमवतो. आणि खरोखर त्यांची परिस्थिती खूप वाईट होती. ते म्हणे माझ्याकडे पैसेच नव्हते बिझनेस वाढवायला, माझे लहान मुलं आहेत, माझी बायको आहे, बायको पण कामाला जाते, पण मग आमच्याकडे खरोखर पैसे नव्हते. पण मी याच्यातनं बिझनेस वाढवला तर मला खरोखर आज मी डायरेक्ट एक 100 रुपयापेक्षा डायरेक्ट 1000 रुपयावर गेलो मी. म्हणजे बिझनेसची टॅग पण सांगितली त्यांनी कसं करायचं बिझनेस, काय आपली क्वालिटी आपण हाताने कमी नाही करून घ्यायची. काय आता कॉम्पिटिशनची दुनिया झालेली, कॉम्पिटिशनला आता 4 ठिकाणी सलून आहेत, बरोबर. तो म्हणतो मी 50 घेईल, हा म्हणतो मी 25च घेईल, तो म्हणतो मी 20च घेईल. याच्याने काय होतं, आपण आपली क्वालिटी कमी करून घेतो. 50 घेतो ना बिंदास जा बाबा, बरोबर, 50 घेतो ना बिंदास जा बाबा. तुम्ही 50 तो 25 50 तुम्ही 100 घ्या, मी तुम्हाला लिहून देते, ते कस्टमर पुढच्या वेळेस तिकडे नाही जाणार, 50 रुपये न देता 100 रुपये देऊन तुमच्याकडेच येईल. ही स्वतःमध्ये तुम्ही क्वालिटी तयार करा, ही क्वालिटी तुम्ही स्वतःमध्ये तयार करा. ती कशी करायची ते महत्त्वाचं आहे. मी थोडक्यात तुम्हाला काल फेशियल दाखवलं, क्लीनअप दाखवलं, त्यात काहीतरी वेगवेगळं दाखवले ना. तुम्ही काय करतात, भांडे घासल्यासारखे सर्व्हिस देता, बाहेर गेले का चेहरा लगेच काळा पडतो. त्यात ट्रीटमेंट देताना तुम्ही काही गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी गरजेच्या असतात त्या वापरत नाही. त्यात मशिनरीचा आता दुनिया काय झाली माहिती आहे का, स्मार्ट झालेली. त्यांना आता आपली पहिली म्हण आहे बघा, पाट्या वरोट्याचं आणि मिक्सरचं टेस्टमध्ये फरक पडतोच ना. आपल्या हाताची जी क्वालिटी ती क्वालिटीच, पण ते लोकांना कळत नाही. तुम्ही मशिनरी फक्त फोकस करायसाठी असतात त्या, त्यांच्यावर फोकस करणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्याने आहे रिझल्ट आहे, नो प्रॉब्लेम, पण जेवढा हाताचा मसाज प्रॉपर देऊ शकता तेवढं ते त्याच्यात जोड कोणाचीच नाही ना मशीनची. पण तरीसुद्धा लोक मशीनवर जास्त फोकस. जर सलूनमध्ये तुम्ही मशीन वापरायला लागले, तुम्ही सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित ट्रॅक वापरायला लागले, त्यातलं तुमचं नॉलेज वाढलं, बरोबर, तर तुम्ही 100% तुमचे कस्टमर वाढणार आहे आणि तुमचे 2 पैसे पण जास्त येणार आहे. तुम्ही याची पण काळजी घ्या. आणि खरोखर तुमच्या बिझनेसला गरज असेल, तुम्ही खरोखर बिझनेससाठीच पैसा वापरा. त्याच्याने तुमच्या अजून मशिनरी वाढवा, तुमचं बॅनर वाढवा, तुमची ॲड वाढवा, थोडंसं तुमचं हायजेनिक म्हणजे मराठीत साफसफाई खूप गरजेची असते पार्लरमध्ये. पण इकडं धूळ तिकडं धूळ आणि तुम्ही तसंच करताय, ते पण आपलं बॅड इम्प्रेशन पडतं. आता जेंट्सने एवढं माहिती, जेंट्स लोक एवढे किचकट नसतात जेवढ्या लेडीज असतात. म्हणजे आता माझ्याकडे कस्टमर आहे, माझ्याकडे सगळे हायफाय कस्टमर आहेत, प्रोफेशनल, मोठे मोठे डॉक्टर, पोलीस लोकांच्या ते जे DSP PSP असतात त्यांचे मिसेस, आमचे तुम्हाला सांगते CO madam वगैरे जे काय असेल ना मोठे अधिकारी पदावर वगैरे, असे चांगले चांगले कस्टमर आहे माझ्याकडे. मी असं तुम्हाला दिवसभर माझ्याकडे असे खूप कस्टमर नाही, मी एकच करेल, पण माझे ते एकच कस्टमर 4 आणि 5 हजारचं असतं. एकच कस्टमर काय, माझे कस्टमर ठराविक आहे, मी जास्त कस्टमरवर फोकस नाही करत. ठराविक एक काय कारण त्यांना मी प्रॉपर त्यांना सर्व्हिस देतो आणि proper clean quality use and throw तुम्ही ग्लोव्ज वापरत चला, कस्टमर बघून वागा. एखादा गल्लीतला उठला आणि तो 50 रुपये दे बाबा सगळं करून दे, त्याला तशीच सर्व्हिस द्या, मी म्हणत नाही ना तशीच सर्व्हिस द्या त्याला मी. पण एखादा चांगला आलाय देण्यासारखे, आपल्याला कळतं ना हा देण्यासारखे, तुम्ही थोडी प्रॉपर सर्व्हिस द्या, नेक्स्ट टाइम तो कुठंच जाणार नाही. 2 पैसे तुम्हाला अजून वाढवा देईल तो, हे पण सांगते तुम्हाला, 2 पैसे अजून वाढवा देईल तो.
कारण आमचा अनुभव आहे, फेशियलचे बाहेर लोक 1000, बायका 700-800 रुपये, 500 रुपये ते फेशियल भेटतं. मी 1000 रुपयापर्यंत फेशियलला हातच नाही लावत. 1000च्या पुढं असेल तरच मी फेशियलला घेते आणि मी स्वतः कधीच बसणार नाही. मी सांगते ठीक आहे, 500चं 1000चं पाहिजे ना, मुलींनी सांगता करा तुम्ही, मी नाही हात लावणार ना. तुम्ही द्या 2 आणि 2,500, 2 तास तुमच्या शेजारून उठणार नाही मी, प्रॉपर सर्व्हिस देईल. म्हणजे म्हणजे मी काय झाली, ब्रँड झाली मी स्वतः. त्या आल्या तर त्यांचं एक ना, मॅडम 1000 नाही 2000 घ्या, पण तुम्ही स्वतः आहे बसा. म्हणजे कोण झाली मी शेवटी ब्रँड झाली. हे मत आपलं स्वतःचं ब्रँड बनवा, म्हणजे आपली क्वालिटी दाखवा. पण मी 2 तास कस्टमर करेल, ते कस्टमर तुम्हाला सांगते हॅप्पी होऊन जाईल, रिझल्ट पण भेटेल. गेल्यानंतर 4 बायकांची जात माहीतच आहे, पोटात राहत नाही. 4 जणांना सांगेल हे पण लय भारी बरं का ते पार्लरवाले, एकच नंबर खूप छान केलं. म्हणजे आपली आपोआप ॲड होते का, म्हणजे कसंही काही पैसाच हा. आणि आपला बिझनेस असा आहे, तुम्हाला सांगते जिथं 10 रुपये लागतात तिथं 200 निघतात, हे तुम्हाला पण माहिती आहे. मग एवढा काय विचार करता, थोडे दिवस झिजा ना, थोडे दिवस झिजा, तुमचं नाव होईल, गाव होईल, ब्रँड होईल, त्यानंतर आपोआप तुम्हाला भेटत जाणार आहे. त्याच्यामुळे सुरुवातीलाच तुम्ही अपेक्षा नका ठेवू. तुम्ही एखादी हेअरकट शिकून आले, काही नवीन शिकून आले, तुम्ही द्या ना हे लावून, आज फ्रीमध्ये आमच्याकडे असं असं आहे, येऊ द्या ना गर्दी दिवसभर. नेक्स्ट टाइम तुम्ही छान केलं ते पैसे देऊन तुमच्याकडेच येणार आहे. आता आम्ही वर्कशॉप वगैरे करायची, आम्हाला हेअरकट शिकवायचे. मग आता हेअरकट शिकवायचे, आपण लगेचच्या लगेच प्रॅक्टिस केली तर आपल्या लक्षात राहतं, बरोबर. तर मी वर्कशॉप काय करायची, मी फ्री ऑफर लावायची, आमच्याकडे 2 दिवस हेअरकट फ्री करून भेटेल. फुल प्रॅक्टिस होऊन जायची माझी. त्या कस्टमरला आवडलं की नेक्स्ट टाइम ते माझ्याकडेच यायचं. म्हणजे सुरुवात माझी अशी केलेली मी, म्हणजे काही ओतल्याशिवाय उगवत नसतं, डायरेक्टली फळ भेटत नाही, झाड लावावंच लागतं, त्याला मोठं करावंच लागतं तरच फळ भेटतं, लगेच फळ भेटत नाही. म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे, बिझनेस करायचा आहे तर तुम्हाला याच्यासाठी खूप गोष्टींमध्ये मुरायचं आहे. अजून पण आपण हे ना काम म्हणून नका करू, तुम्ही काय म्हणून माझं ही लक्ष्मी आहे, हे माझं सर्वस्व आहे, हे माझं देव आहे, याच्यावरच आपण पोट भरतोय. तुम्ही ते म्हणून काम म्हणून नका करू, आवड म्हणून करा, सवड म्हणून करा, एक काम म्हणून नका करू. मी कुठलीही गोष्ट करते ना खूप आवडीने करते, मी स्वयंपाकात सुद्धा आवडीने करते. आज मी म्हणजे मी माझं कौतुक सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर उभी नाही राहिलेली. एक सांगायचं, मी किती सकाळी तुम्हाला माहिती मी नाशिकवरून अपडाऊन करते, बस भेटत नाही, किती की बस फुल संभाजीनगर असतात, फुल भरून निघून जातात, येवल्यासाठी बऱ्यापैकी नाही त्या उभी राहून येते मी. पण माझी प्रॉपर देवपूजा मन लावूनच असेल सकाळी घरात. माझी प्रॉपर जेव्हा मी जेवणाची रोजची भाजी करते, आपण या पोटासाठी जेवढं कमवतो ना, मग त्याची का माती करावी आपण. मी भाजी बी करेल तर 4 लोक माझी भाजीचं नाव करतील आणि 4 वेळा माझ्याकडे भाजी म्हणतील, परत एकदा द्या आम्हाला किंवा आणा. म्हणजे एवढं सुद्धा म्हणजे सांगायचा उद्देश एक असा आहे, मी जेव्हा कस्टमर बी करते तर कस्टमर करते तर मी कस्टमरला सर्व्हिस अशी देते की 4 लोकांकडे मला आपोआप नाव ऐकायला येतं आणि ते आपोआप माझ्याकडे दुसरे कस्टमर येतात आणि त्यांना सर्व्हिससुद्धा मी प्रॉपर देते आणि स्पष्ट क्लिअर करते. पैसा तुम्हाला जर सर्व्हिस पाहिजे असेल, तुम्हाला रिझल्ट पाहिजे असेल तर अशी अशी माझी फीज आहे, 3000 घेते, तुम्ही या फर्स्ट टाईम आहेत हा 2500 द्या, नेक्स्ट टाईम मी 2.5 घेणार नाही, 3च घेणार, तुम्ही सर्व्हिस बघा, प्रॉपर सर्व्हिस देऊन टाकते.
तुम्हाला सांगते प्रॉपर रिझल्ट पण तसा देतात. ब्रँड वापरते ना मी, जे आहेत प्रोडक्ट माझे सगळे ओरिजिनल आणि ब्रँडेड प्रोडक्ट. खूप पार्लरवाले लोक असे आहे की काही पण आणता, माहीतही नसतं त्यातलं नॉलेज. नुसता बेसिक क्लास केला का घरी पार्लर टाकता, एवढं एवढं टपरं टाकून देतात, बसतात, काही उपयोग नाही. आपल्या स्किनबरोबर कशाला कोणाला खेळू द्यायचं? आपण पण तेवढे प्रॉपर व्हा, आपणही दुसऱ्यांच्या स्किनबरोबर खेळू नका. जर त्यातलं नॉलेज नाही तर आहे तर तुम्ही जाणून घ्या. यूट्यूबला तुम्ही आता रील्स किती वेळ पाहत बसतात, 2 तास सहज निघून जातात, काहीच कळत नाही. त्यापेक्षा भरपूर माहिती आता ऑनलाईनच भेटते ना, तुम्ही त्या डीपमध्ये जा ना, माहितीत घुसा, तुम्ही डीप माहिती घ्या, नॉलेज घ्या, कोणती स्किन कशी ओळखायची, कोणत्या स्किनला कशी ट्रीटमेंट द्यायची, घरगुती आपण काय करू शकतो. आता लोक माहिती किती स्मार्ट झालेले, घरी डिटॅन करतात, डे नाईट क्रीम बनवतात आणि फक्त त्यांचं लेबन लावून विकतात जास्त किमतीत. अजून काय हुशार की असं एखादी ब्रँड असले का, एखादी एवढी बॉटल असते 5,000ची, ती घेऊन येतात, एवढी शिफ्टिंगची बॉटल करतात, त्यात थोडं शिफ्ट करतात, वेगळं नाव देऊन, त्यांच्या ब्रँडचं नाव देऊन ते सेलिंग करतात. म्हणजे इतके लोक हुशार झालेले आता. मग आपल्याला रिझल्ट भेटतो, आपण त्यांच्याकडे घेतो, कारण आपल्याला ते माहीत नसतं ना, नॉलेजच नसतं आपलं तिथपर्यंत. आपण एवढेच लेवल आहे तिथपर्यंत जातच नाही ना आपण. हे सांगायचा उद्देश कळाला ना की आपण स्मार्ट व्हा. आपण काही स्वयंपाक जरी करायला त्याच्यात काय काय टाकल्यानंतर त्याचा टेस्ट वाढणार आहे. आणि एकच नाही, किट आणली आपण आणि तीच फेशियल करून सोडून द्या, त्यात आपण काय काय देऊ शकतो अजून, त्याच्यात डिटॅन ॲड करू शकतो, त्यात आपण कॅप्सूल ॲड करू शकतो, त्यात आपण त्या सिरम ॲड करू शकतो. म्हणजे आपल्या आपल्या क्वालिटीने, आपल्या आपल्या विचारांनी आपण डीप जाण त्याच्यात. मी काय करते, फेशियल किट बी असली ना, मी काय तेवढीच करून नाही सोडत कस्टमरला, त्यात मी काय काय देऊ शकते हे माझ्या माझ्या डोक्याने मी करते. आणि सर्व्हिस पण प्रॉपर देते, ते रिझल्ट भेटो ना भेटो पण सर्व्हिसने इतके खुश होऊन जातात. रिझल्ट तर भेटतोच तो काय विषय नाही आहे, पण सर्व्हिसनेच एवढे लोक खुश होऊन जातात. गव्हर्नमेंटचा तोच उद्देश आहे, तुम्ही मेहनत करताय तर तुम्ही तुमच्या मेहनतचं फळ पण भेटायला पाहिजे. त्याच्यामुळे तुमच्यासाठी हे गव्हर्नमेंटने पैसे किंवा ट्रेनिंग आणि जे काय योजना ती ते गव्हर्नमेंट दिलेली आहे की याच्यापुढे तुमचा बिझनेस तुम्ही कसा चालू कंटिन्यू करायचा, त्या पैशाचा उपयोग कसा करून घ्यायचा आणि त्याचा तुम्ही चांगल्या प्रकारे यूज केला तर नंतर तुमच्यासाठी ना त्यांनी एक जसे आपले ॲप असतात ना मोबाईलला, तसं एक ॲप बनवणार आहेत ते. त्या ॲपला तुमच्या शॉपचे फोटोज, तुमचे फोटोज किंवा छोटे छोटे व्हिडिओ त्याच्यावर अपलोड करायचे. त्यानंतर जे ज्यांनी ट्रेनिंग घेतले ते म्हणजे गव्हर्नमेंटला कळेल की नाही बा आपण 2 पैसे दिले तर यांचं खरोखर कल्याण होतं आहे. आणि त्या थ्रू तुम्हाला अजून ते तुमच्यापर्यंत अजून काही नवीन नवीन फॅसिलिटीज पुरवतात, म्हणजे ते तुमचा अपडेट पण घेतात नंतर. अशा पद्धतीने ह्या स्कीमचा त्यांनी फायदा करून घ्यायला आणि तशा पद्धतीने तुम्हालाही स्कीमचा फायदा करून घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट असते, तुम्ही इन्स्टा बरेच जणी वापरत नाही. इन्स्टा वापरा, इन्स्टाला तुम्ही ॲड करा, तुम्ही इन्स्टाला पोस्ट करा, बूस्ट करा, त्याच्याने तुमची इन्स्टावर पण पेज बघा तुम्ही पाहिले असेल व्हिडिओज, किती बी छान मेकअप करा, पण आपली स्किन काय पूर्ण प्रॉपर प्लेन नसते ना, ती खालीवरच असते ना, तो काय प्रॉपर मेकअप बसत नाही. आता सांग ना, त्यांना डाग असतं, आपण जास्त किती थोपलं ते कसं वेगळं दिसतं बघा, काही तर लगेच कळून येतं काय मेकअप आहे हा बटबट. पण नॅचरल लुक द्यायचा असला तर स्किन पण तेवढी प्रॉपर लागते ना. जर ती ऑलरेडी त्यांची स्किन चांगलीच नाही तर थोपावंच लागेल ना. आणि काय करतात ते मॉडेल बनवतात इन्स्टावर, ते काय करतात फिल्टर वगैरे लावून देतात, रिंग लाईट लावतात आणि मस्त फोकस करतात की काय भारी मेकअप केला काय. अरे बघा ना पैसे कसे कमवताय लोक. रियालिटी ही नाहीच आहे, मी सांगते तुम्हाला, ही रियालिटी नाहीच आहे. हे लोक आहे ना फक्त फोकस नाही, क्लॅरिटी नाही, हे ॲप्स बी वगैरे वापरून, फिल्टर वापरून आणि
मागडे कॅमेरे असतात फोन.
हा जास्त खर्च कशावर करतात कॅमेरा. आता ती प्रतीक्षा थोरात बऱ्याच जणांना माहीत असेल.
पुण्यात
तुम्हाला सांगू तिचे इतके चुकीचे व्ह्यूज आहे बऱ्याच लोकांकडनं. का ती काय करते माहिती आहे का, जास्त खर्च, लाखो रुपये कॅमेऱ्यावर खर्च करते. कॅमेरे किती वाले फिरतात तिच्या मागे पुढं. हां हां मग फिरतात ना कॅमेरा. तिचा जास्त फोकस कशावर असतो कॅमेरा. ती काय करते पब्लिसिटी, काय काम कमी आहे हे लक्षात ठेवा, पब्लिसिटी आहे म्हणून लोक वेड्यासारखं तिच्याकडे धाव घेतात. तिथं गेल्यावर त्याची किंमत म्हणजे तिची क्वालिटी कळते किंवा तिची काय खरी खोरी जी कहाणी ती कळते. आणि खरोखर बिचारा इथं राबतंय रात्रंदिवस, बिचारा खरोखर क्वालिटी द्यायचा प्रयत्न करते, त्याला कोणी डोकत नाही का की मला चार भिंतींच्या बाहेरचं मला काही माहीतच नाही, तुम्हाला इन्स्टाचं काही नॉलेजच नाही, मला सोशल मीडियाचं काही नॉलेज नाही, मी तुम्हाला एवढी शिकवते तरी मला इन्स्टाचं एवढं येत नाही.
फीस बी तशी मॅडम तिची 1,90,000.
असू द्या ना फीज, मी तेच म्हणते ना, असू द्या. तिचा फोकस आहे ना ह्याच गोष्टीवर जास्त आहे. म्हणजे सांगायचं असं तिला आपण नाव नाही ठेवत आहे, तिचं टॅलेंट बघा, मी तेच सांगते. तिने जास्त काय केलं, ॲडवर जास्त, कामावर नाही फोकस आहे तिचा, ॲडवर जास्त फोकस आहे तिचा. मग आता गरजच झाली का ती लोकांना ओरिजिनल कळतच नाही, लोकांना डुप्लिकेटच कळतं. हातावरची पैठणी येवल्यातली एक खासियत सांगते, हातावरची पैठणी 10,000च्या पुढे भेटते, 25, 30, 50. हां, आणि मशीन वर्कची घ्या तुम्ही 1,500ची, त्या हातावरची 25,000 पुढे 1,500ची भारी दिसते. मग आपण कशा जातो, दिसण्यावर, क्वालिटीवर जातो का आपण? नाही जात. म्हणजे ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पण क्वालिटी बघा, ती पैठणी घालू द्या 25,000ची, 1,500ची एकीने घालू द्या, ती अशी गण छान दिसेल, पण अंगावर घातल्यावर ओरिजिनल लुक कळतो. कळलं? जेव्हा अप्लाय करतो तेव्हा ते कळतं की रिअल काय आहे. म्हणजे सांगायचा उद्देश तुम्हाला हेच आहे की तुम्ही तुमच्यातल्या म्हणजे तुमच्यातल्या काही गोष्टी आहेत त्या चेंज करा पहिले. आणि तुम्ही स्वतः तुम्ही ब्युटिशियन, तुम्ही शेवटी हेच झाले, ब्युटिशियनच झाले ना शेवटी. तुम्ही आज दुसऱ्यांना फेशियल करतायत, कटिंग करता, म्हणजे दुसऱ्यांना छान बनवायचा प्रयत्न करतायत, तर मग तुम्ही कसं राहायला पाहिजे, तुम्ही पण छान राहायला पाहिजे ना. ठीक आहे. आता खूप पार्लरवाले बघा, तुम्ही पाहिलेले पण असतील जेंट्सला, खूप एवढी लिपस्टिक फासलेली असते, एवढा आय मेकअप केले, काजळ लावलेली असते, फुल मेकअपमध्ये असतात, पाहिले असेल बऱ्यापैकी लोकांनी, लेडीजला तर जास्त माहीत असेल. फुल मेकअपमध्ये बसतात ब्युटिशियन. तुम्हाला जसेल नसेल माहिती जेंट्स लोकांना, पण मी एक सांगते, लेडीजला माहीत असेल, फुल मेकअपमध्ये बसतात. अरे तुम्ही स्वतःला का थोपताय, तुम्ही ओरिजिनल ब्युटी दिसा ना.
तुमची ओरिजिनल स्किन आहे ती दाखवा ना. तुम्ही फासून बसल्यावर ते लोकांना काय देणार आहे? तू ब्युटिशियन आहे, तुझ्या चेहऱ्यावर डाग आहे, तुझ्या चेहऱ्यावर सुरकुत्या आहेत आणि तू वरून फक्त थोपून बसली आहे, ते लोकांना कळत आहे ना. तो काय म्हणते, ही म्हणते मी गॅरंटी देते, अशी देते. आज मी एक जरी शब्द बोलली ना, ते लोक माझ्या एका शब्दाला मला तोंड वाजवायची गरज नाही पडत, लगेच बसतात, तयार होतात लगेच. का? कारण त्या मला बघतात ना. म्हणजे सांगायचा उद्देश कारण ते मला बघतात ना, हिची स्किन छान आहे बुवा, इथं काय जास्त मेकअपमध्ये दिसत नाही. मी कधीच मेकअपमध्ये नसते. मला पावडर आणि सनस्क्रीन सोडली तर मला काहीच लागत नाही. मी कधी फाउंडेशन लावत नाही, मी कधी सनस्क्रीन कन्सिलर लावत नाही हे, आणि मला मेकअप आवडतच नाही. माझं कधी घरातलं बी लग्न असलं तरी मी मेकअप करत नाही. मी मेकअप केला की त्या दिवशी मी आजारीच पडते, कारण मला ती सहनच होत नाही. म्हणजे मला ती सवयच नाही. एक सांगायचं, मला गरजच नाही ना लोकांना देखावा करायची. ओरिजिनल देखावा दाखवा तुम्ही. मला सांगायचा उद्देश आहे कसं, ओरिजिनल तुम्ही जे आहात तेच दाखवा, पण स्वतःला मेंटेन करा, स्वतःची स्किन चांगली ठेवा, स्वतःला मेंटेन करा, तरी तुम्ही चार लोकांना, त्यांना मग तुम्हाला तोंड वाजवायची गरजच नाही. आणि तुम्ही किती पटवून दिलं ना, तुमच्याकडे पहिला निघून जाईल. किती पटवून द्या तुम्ही, तो नाही पटणार, पण तुमच्यात बदल दिसू द्या बरं. असं काही नाही रोज स्किनला काहीतरी लावा, फेशियल करा, हे काय असं काही नाही. अपडेट राहा, अपडेट माइंडने पण अपडेट राहा, स्वतः पण अपडेट राहा. तुमचे कपडे चांगले, तुम्ही डेली यूजला कपडे चांगले, तुम्ही शॉपला जातात ना, तुम्ही छोट्या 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 गोष्टी नोटीस करा. तुम्ही क्लीन राहा, स्वच्छ राहा, परफ्यूम मारा की आपल्या घामाचा उन्हाळ्यात वास नको जायला कस्टमरला, बरोबर. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टींचे नखं तुमच्या घाण नाही पाहिजे, नखांमध्ये घाण नाही पाहिजे, खूप सारे वाढलेले नाही पाहिजे. आणि तुम्ही स्वतः अपडेट राहा, स्वतः छान राहा, क्लीन राहा, कपडे स्वच्छ ठेवा, त्याच्याने आपोआप कस्टमर पण वाढतात. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी खूप विचार करण्यासारख्या आहेत. ठीक आहे. आपले सॉक्स आपण 8-8 दिवस धुत नाही, शॉपमध्ये घुसल्या घुसल्या वास येतो. या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायची असते. रोजच्या रोज सॉक्स धुवायला टाका, म्हणजे स्वतः अपडेट राहा, थोडक्यात म्हणायचं तर. हां, स्वतः अपडेट राहा. आपल्याला पाहिल्या पाहिल्या कस्टमर यायला पाहिजे. आता तुम्हाला नेहमी बघतात लोक, हा व्यक्ती आहे, दिसतो तसाच दिसतो, छानच दिसतो, म्हणजे याची स्किन छान दिसते बरं का. आता मला रोज कमेंट असते, छोट्या कॉलेजच्या पुरी आल्या तरी त्या म्हणतात, ताई तुम्ही काहीतरी लावता, मला आम्हाला सांगा ना. म्हटलं बाई काहीच नाही लावत मी. तुम्ही काहीतरी लावता, तुमची स्किन खूप छान आहे तुमची स्किन. म्हटलं असं काही नसतं, लावायलाच पाहिजे. तुम्ही आहे ना नुसतं चेहऱ्याला लावणं नाही गरजेचं, तुम्ही आतून पण स्वतःला व्यवस्थित ठेवा. तुम्ही पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवा, तुम्ही जेवणाचं प्रमाण, तुम्ही जेवणात सलाड व्यवस्थित खा, तुम्ही बाहेरचं फास्ट फूड कमी खा, ते खाऊच नका, कमी नाही खाऊच नका. दुपारच्या जेवणात तुम्ही सलाड घ्या. मी तुम्हाला माहिती आहे का माझं रोजचं रुटीन सांगते. मी सकाळी इतकी पटपट आवरून येते, मला नाश्त्याला वेळच नसतो. मला वाटतं भूक लागून जाते, सकाळी लवकर उठलेले असते, पण मला वेळच नसतो नाश्त्याला. मी काय करते, डेलीचं वर्क आहे माझं, तुम्हाला आत्ता पण मी कॅरी बॅग, एक छोटासा मुळा, रोजची सवय आहे माझी, किंवा मोठा असला तर अर्धा तोडून घेते, एक गाजर, 2 काकड्या, एक 2 टमाटे, छोटे असले तर मोठा असला तर एक, आणि बीट छोटा असला तर एक, नाही तर मग अर्धा कट करून हा माझा डबामध्ये तुकडे करते, मस्त डबा भरते, बसमध्ये खात खाते ते.
डेलीचं वर्क आहे माझा. बसमध्ये खात खात येते मी आणि इथं आल्यावर जेव्हा भाजी पोळीच खाते, जेवण करते. म्हणजे सांगायचा उद्देश तुमच्या लक्षात आला ना? आपल्याला आपण तर वेळ नसतो वगैरे, म्हणजे मला जरी वेळ नसला तरी मी या पद्धतीने थोडी थोडी माझी काळजी घेत राहते मी. म्हणजे ह्या पद्धतीने आपण जर स्वतःची काळजी घेतली, आपण स्वतःमध्ये बदल केला तर बिझनेसही वाढेल. आता आपण ह्या विषयावर वळू की तुम्ही इन्स्टाचा यूज कसा करायचा आहे. इन्स्टामध्ये मला बी एवढी काय आयडिया नाही आहे, कारण मी